नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज 13 डिसेंबर 2025. आज प्लॉट नंबर 1मध्ये आपण काय कामं चालू आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचं आहे. आपण इथं टरबूज घेतला होता, टरबूज घेतला, उत्पन्न चांगलं आलं, याचे व्हिडिओ मी टाकलेच आहेत. त्याच्यानंतर आपण खरबूज लागवड केली होती, तारीख माझ्या लक्षात नाही, आपण त्याचाही व्हिडिओ टाकलेला आहे. तरी मी कॅमेरावाल्याला सांगेल का पहिले आपण जे डांगर लावलेलं आहे, सॉरी मी टरबूज बोललो, टरबूज लागवड, टरबूज आपण काढल्यानंतर डांगर जे लागवड केली आहे त्याचाही व्हिडिओ आपण टाकलेला आहे. बी लागवड केलेली आहे. तरी मी कॅमेरावाल्याला सांगेल का संपूर्ण हे जे डांगराचं आपलं रोप तयार झालेलं आहे बी लावल्यानंतरचं, तर ते नक्कीच माझ्या यूट्यूबच्या व्ह्युअर्स लोकांना दाखवा का कमी पैशामध्ये आपली शेती करायचा आपला मानस आहे का जेणेकरून दोन पैसे आपल्याला चांगल्या प्रकारे सुटायला पाहिजे. कारण की रोप जर घ्यायचं म्हटलं तर भरपूर महाग आहे आणि बरेचसे लोक लावताना सांगतात जर्मिनेशन होत नाही, हे ते, आपण थोडंसं दुर्लक्ष करतो त्याच्यामध्ये. आणि खरंच चांगली खरबुजांची उगवण शक्ती झालेली आहे. अजून कुठे कुठे निघायचा प्रयत्न करतायत, बी कुठे आहे अडकलेलं, पाणी पण आपण देतोय वेळोवेळी त्यांना. आणि राहिला आता भेंडीचा विषय, तरी आता तुम्हीच पहा, <clears throat> ही भेंडी आपण आता पूर्ण स्वच्छ केलेलं आहे. म्हणजे त्याच्यावर राहिलेला काही तुम्ही जर पाहिलं तर केवढी सुंदर भेंडी आहे. म्हणजे आपल्या खरबुजांनाही त्रास होणार नाही तिचा. राहिला भेंडीचाही भाव खूप चांगला आहे. पहिला माझा साधारणतः 70-80 किलो माल आपण विकला 70 रुपये भावाने, 70 आणि 60 असं दोन भावांनी गेला आहे. मी पावती पण दाखवेल तुम्हाला का काय भावाने विकल्या गेलेला आहे. आणि संपूर्ण शेतामध्ये आपण आंतरपीक म्हणून भेंडी, पहिले आपण मोसंबीमध्ये टरबूज घेतलं, टरबूजचा हा प्लॉट खाली झाला, खाली झाल्यानंतर आपण लगेच खरबूज लागवड केली आहे. आता त्याची उगवण शक्ती दिसायला लागली. आणि मी साधारणतः 5 तारखेला एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मी प्लॉट नंबर 3 बोललो होतो, ते माझी चूक झाली, कारण की तो प्लॉट आपला 2 नंबरचा आहे. इथं जवळजवळ माल रेडी झालेला आहे. उद्या आपल्याला, उद्या किंवा परवा सकाळीच माल काढायचा आहे आपल्याला. फळ रेडी झालेले आहे आणि एकच ऑर्गेनिक, कोणताच पेस्टिसाईड नाही, कोणताच फर्टिलायझर नाही. आणि हा माल निघाला की लगेच आपण इथं खरबूज लागवड करणार आहे. कॅमेरामॅनला मी सांगेल का थोडंसं शूट करा, कारण की त्या दिवशी आपण बोलता बोलता प्लॉट नंबर 3, प्लॉट नंबर 3 बोलत होतो. 1 नंबरच्या वरच हा 2 नंबर आहे. आणि त्याच्यानंतर खाली जो आपला युनिफॉर्ममध्ये प्लॉट आहे त्याचाही मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आता हे 2 दिवसात आपला हा माल सगळा जेवढंही मोठं फळ आहे ते आपण संपूर्ण काढून घेणार आहे. म्हणजे.
कमी खर्चामध्ये उत्पन्न घ्यायचाच मानस आपण ठरलेला आहे आणि 100% ऑर्गेनिक. आणि राहायला ऑर्गेनिक म्हणून आपल्याला विकायचं आहे का? मुळीच नाही. जो बाजारभाव चालू आहे ना, त्या बाजारभावाने आपल्याला माल विकायचा आहे. आता इकडचं पूर्ण क्षेत्र मी दाखवायचा प्रयत्न करेल का. भेंडी पाहता, स्प्रे एकच बायोरिच अल्ट्रासी, त्याच्यावर कोणत्याच प्रकारचा रोग नाही. आणि रोग जरी दिसला तर आपण लगेच बायोरिचचा स्प्रे करतो. बायोरिचचा खर्च जर म्हटला तर माझ्या हिशोबाने 1 रुपया लिटर, 1 रुपया लिटर हा तुमच्या घरात तयार होतो. म्हणजे बायोरिचचे जे जनक आहेत गाडगे साहेब कोल्हापूरचे, मी प्रत्येक वेळेस त्यांचं नाव घेतो, कारण की त्या माणसाने खरंच शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगली गोष्ट बनवून दिलेली आहे. एक 300-350 रुपयाचं 250 mlचा बॉटल येते. ती तुम्ही 200 लिटरमध्ये पाण्यामध्ये 2 किलो गूळ, 2 किलो गूळ, एक लिटर गोमूत्र आणि 10 किलो गावरान गाईचं शेण हे बांधून बॅरलमध्ये टाकून दिलं, तुमचं विरजन 48 तासात तयार होतं. ते विरजन, ती 250, 300, 350 रुपयाची बॉटल ही तुम्हाला वर्षभर पुरते. याचं कारण असं, जे विरजन तयार झालेलं आहे त्याचाच तुम्हाला स्प्रे करायचा आहे. आणि एकतर तुम्ही फ्लडने पाणी द्या, त्याच्यातून पिकांना द्या किंवा ड्रीप इरिगेशनमधून तेच सोडा. म्हणजे फवारायचंही तेच आणि जमिनीला द्यायचंही तेच. आणि ते जे विरजन आहे 5 लिटर काढून ठेवलेलं, ते नवीन बॅरलमध्ये टाका, 2 किलो गूळ टाका, 1 लिटर गोमूत्र टाका, 10 किलो गाईचं शेण टाका, बस एवढंच. त्यामुळे मी त्या माणसाचं नाव घेतोय. मला मला सांगा, 250-350 रुपयाच्या बॉटलमध्ये ना ते मला काही कमिशन काढून देणार आहे ना तुम्हाला. आणि राहिला विषय, तो जो तयार झालेला विरजन आहे, तुम्ही अख्ख्या गावालाही वाटलं 5-5 लिटर आणि त्यांनी जरी ते विरजनामधून जर त्यांचं बायोरिच तयार केलं कल्चर आणि त्याचा स्प्रे आणि ड्रिंचिंग केली, तर तुम्हालाच उत्पन्न आणि फायदा. म्हणजे टरबूज, भेंडी इतकं सेन्सिटिव्ह पीक आहे का लाखो रुपये एकर लोक खर्च करतायत. पेस्टिसाईड आणि फर्टिलायझरचा हिशोब काढला तर डोकं दुखायला लागतं. आता मी प्लॉट नंबर 3मध्ये तुम्हाला घेऊन जातो खाली. आपलं तिथं भेंडीलाही स्प्रे चालू आहे आणि एकच बायोरिच अल्ट्रासी, दुसरं आपण काही देतच नाही आणि द्यायचंही नाही आहे. म्हणजे भेंडी स्प्रे केल्याशिवाय येतच नाही. हे आपण खोडून टाकलेलं आहे. ही ग्रोथ भेंडींची पाहिल्यानंतर, टरबुजांमुळे थोडासा शेतात घाण झाली होती, आपण पूर्ण आवरून घेतलं आणि जे छोटे फळं होते कच्चे ते शेतातच सोडून दिलेले आहेत. आणि भेंडीलाही स्प्रे तोच आणि मोसंबीलाही.
टरबूजांना झालं, आता खरबूज. हा पूर्ण प्लॉट आपण जवळजवळ इथं 8.5 पॅकेट लागलेले आहेत. तरी या साईडला मी दाखवायचा प्रयत्न करेल. इकडं कॅमेरामनला सांगेल, हे पाहे उगलेलं खरबूज. आणि मी तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगेल का तुम्ही माझ्या शेतात या, मी किती कमी खर्च करतोय हा दाखवायचाच प्रयत्न करायचा आहे मला. ॲड बीड आपल्याला कोणाचीच करायची नाही आहे. 350 रुपयाच्या बॉटलमध्ये पूर्ण गाव जर बायोरिचचं स्प्रे करत असेल तर तो माणूस मला काय देईल? कारण की मी जर एक बॉटल माझ्याकडे आणलेली आहे, त्याच्यावर जर मी रेग्युलर त्याचं विरजन तयार करून त्याचा स्प्रे ड्रिंचिंग त्याचंच जर मी देतोय आणि भेंडीची क्वालिटी दाखवायला लागेल, भेंडी केवढी सुंदर आहे. आता आपण खालच्या प्लॉटमध्ये नेतोच आहे तुम्हाला, तिथं आपली भेंडीचा स्प्रे चालूच आहे, भेंडीवर स्प्रे करायचा प्रयत्न चालूच आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल का भेंडीची ग्रोथ केवढी सुंदर आहे. नाही तर लोक म्हणतात का दुसऱ्या दिवसाआड तिसऱ्या दिवसाआड तुम्हाला भेंडी टरबूजला स्प्रे घ्यायचेच आहेत आणि पूर्ण भारी भारी स्प्रे, मला तर त्यांचे नावही माहिती नाहीत आणि मला ते नावं जाणून पण घ्यायचे नाहीत. हा आपला प्लॉट नंबर 3, याच्यामध्ये आपण आज भेंडीला स्प्रे करतोय. <clears throat> पूर्ण ऑर्गेनिकमध्येच ठेवलेला आहे आपण, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल का एवढं सुंदर झालेले आहेत. आणि तुम्हीच पहा फळांची ग्रोथ पहा, वेल पहा, आहेत दम आहे चांगला. आपण त्याच प्रकारे त्याला द्यायचा प्रयत्न करतोय का जेणेकरून खर्च कमी येईल आणि उत्पादन चांगलं येईल. आता ही भेंडी पण आपण क्लिअर केलेली आहे. भेंडी इथं लेट लावल्यामुळे छोटी आहे. फळं पहा, म्हणजे एकरी जो मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो का एकरी 5,000 रुपये 6,000 रुपये खर्च येईल तुम्हाला, तर बस तेवढाच, कारण की तुमचा तर विरजन तुमच्याजवळ तयार आहे, फक्त तुम्हाला स्प्रे करायचा आहे त्याचा, खालून द्या वरून द्या एकच. आणि अल्ट्रासी त्यांचा आहे, ते काहीतरी 1000-1200 रुपये लिटर आहे, ते एकराला 1 लिटर ते 2 लिटर त्यांचं म्हणणं आहे का सोडा, याच्या व्यतिरिक्त काही नाही. व्हाईट रोज वाढतील, पिकांना ताजेतवाना वाटेल. या पद्धतीनेच आता पूर्ण हा प्लॉट पूर्ण युनिफॉर्ममध्ये आहे आपला. भेंडी पण ही लेट लावल्यामुळे आज छोटी आहे, पण आहे सुंदर. खरबूज तर मी तुम्हाला दाखवलाच, टरबूजही दाखवतोय. हा संपूर्ण प्लॉट नंबर 3 आहे. मी कॅमेरामॅनला सांगेल का दाखवा थोडं. आणि स्प्रे चालू आहे, मी टाक्यांजवळ तुम्हाला नेतो का काय फवारतोय मी नेमकं, नाही तर लोक तेही म्हणतील का तुम्ही सांगताय वेगळं आणि पंप दाखवताय फक्त, तुम्ही नेमकं काय फवारताय आम्हाला दाखवत नाही, तुमच्या टाक्यांमध्ये काय आहे, पेस्टिसाईड तर नाही आहे.
मी हे पण दाखवतो तुम्हाला का काय आहे माझ्या टाक्यांमध्ये, बॅरलमध्ये भरून ठेवलेलं. जवळजवळ 12-14 बॅरल आहेत माझ्याकडे आणि 200-200 लिटरचे. आणि जमिनीतून सोडण्यासाठी मी प्लॉट नंबर 5मध्ये 6000 लिटरचे मोठे कनेक्शन करून ठेवलेले आहेत. म्हणजे 1500-1500 लिटरचे माझे बॅरल आहेत, 4 बॅरल. त्याच्यामधूनच मी ड्रीपद्वारे बायोरिच सोडत राहतो. वाटलं अल्ट्रासी पण त्याच्यातून सोडून देतो का ग्रोथ झाडांची छान होईल. राहायला पिकांवर मावा, तुडतुडा, थ्रिप्स काहीच नाही. आणि आपण लगेच 8-8 दिवसांनी स्प्रे करतोय. आणि तुम्हाला सांगितलं की 1 रुपया लिटरचा खर्च 200 रुपये 200 लिटरच्या बॅरलला येत असेल तर याच्यापेक्षा मला नाही वाटत का कोणता खर्च कमी होत असेल शेतकऱ्याचा, किंवा कमी म्हणण्यापेक्षा जास्त होत असेल. कारण की लोक एका पंपाला 100-100 रुपयाचं औषध 220 लिटरच्या बॅरलला, 20 लिटरच्या पंपाला टाकतात. मोसंबी तर मी सांगतोच, हाय डेन्सिटी लागवड आहे माझी, 12 बाय 4. आज तुम्हाला दोघं तिघं प्लॉट फिरवायसाठीच हा व्हिडिओ थोडा मोठा नक्कीच होईल. आणि राहिला विषय आता स्प्रेचा, तर मी पंपांच्या जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो का मी नेमकं काय फवारतोय हे पण तुम्हाला दाखवतो, टाक्यांमध्येही दाखवतो जे तयार केलेलं आहे बायोरिच अल्ट्रासी. हे बायोरिचच, अल्ट्रासी तर आपण वरून टाकतो स्प्रे करायचा असेल तर. या टाक्या दाखवायला लावतो मी तुम्हाला. हे सर्व विरजन आपलं रेडी आहे. हातात घेतो, वास एकदम छान सुगंधी आणि स्प्रे चालू आहे आपला. हा जो मी युनिफॉर्ममध्ये म्हणतो, फळा तुम्हीच पहा, काय काय पाहिजे अजून. अजून तर हा 1 महिना राहील, आपल्याला 1 महिना काळजी घ्यायची आहे त्यांची. आणि स्प्रे चालू आहे. आता आज आपण टरबूजला मारलो होतं, तर आता भेंडीला स्प्रे कुठे कुठे थ्रिप्स दिसत होते त्याचा स्प्रे आपण घेतोय बायोरिचचा. बायोरिच खाली पण आणि वर पण. माझा हा व्हिडिओ बनवायचा एकच उद्दिष्ट आहे का जेणेकरून शेतकऱ्यांचे पैसे वाचतील, 2 पैसे त्याच्या खिशात राहतील, एवढा स्वार्थ. <clears throat> शेत तुम्ही पहा, भेंडी पहा, म्हणजे आता दिसत असेल तुम्हाला पूर्ण भेंडी ओली करून ठेवलेली आहे. म्हणजे भेंडीच्या झाडांना एकदम दाबून स्प्रे, म्हणजे त्याच्यावर आलेला मावा तुडतुडा काही असेल तर तो पण आपण निघून जाईल त्याच्यावरून. फळांची ग्रोथ टरबुजांची दाखवायला लागेल कॅमेरामॅनला का तुम्हीच पहा. आता ही भेंडी पूर्ण बायोरिचने स्प्रे करायला चालू आहे.
फळं जर पाहिले तर तब्येत खुश होऊन जाते माणसाची डायरेक्ट, का खरंच दम आहे प्रोडक्टमध्ये. खर्च भरपूर करून भरपूर लोक उत्पन्न घेणारे आहेत, माझ्यापेक्षा नक्कीच जास्त घेत असतील आणि मी तर नवीन आहे. माझं एकच म्हणणं राहील का कमी खर्चामध्ये हे जर पीक असेल आणि एकच आहे आपला जो बायोरिच आणि अल्ट्रासी, खालून वरून तेच द्यायचं आहे. तरी पंपवाल्याला सांगेल मी का 2 मिनटं थांबा, मला जे स्प्रे मारतायत भाऊ, 2 मिनटं चालू ठेवा ना, एक पंप चालू ठेवा. या भाऊंच्या पंपाजवळ जातो मी. <clears throat> हे जे आता स्प्रे मारतायत, द्या माझ्या हातावर द्या थोडंसं. हे पूर्ण बायोरिच, बस एवढाच, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आपण 4-5 दिवसा पहिले टरबुजांना स्प्रे केला होता. भेंडी आपण मुद्दाहून सोडून दिली होती का बाबा पहिले यांना कव्हर करू आणि मग आता यांना देऊ. जवळजवळ 4 पंप चालू आहेत. भेंडीचाही रेट, टरबुजांचाही रेट खूप छान आहे आणि मी खरंच आनंदी आहे. एवढे रेट पाहिल्यानंतर भेंडीचा खर्च जर पाहिला तर नगण्य. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. शेतकऱ्यांना आवर्जून सांगेल, तुम्ही माझ्या शेतात या, शेत पहा काय पद्धतीने आपण करतोय, जेणेकरून तुम्ही पण मला काही मार्गदर्शन कराल. बस याच्या मागचा एवढाच उद्दिष्ट राहील. व्हिडिओ वेळोवेळी मी टाकतच राहणार. तुम्हाला आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनची घंटी जरूर दाबा. मी जे काही करतोय हे फक्त आपल्या शेतकऱ्यांसाठी, कोणता स्वार्थ नाही. पहिलेच क्लिअर केलं. 250-300 रुपयाच्या बॉटलमध्ये वर्षभर तुम्हाला चालत असेल, ते घाडगे साहेब पण मला काही देणार नाही आहेत. 350 रुपयाची, त्यांचं तर असं म्हणणं आहे का 350 रुपयाची बाटली अख्खं गाव पुरवतो, म्हणजे विरजन तयार करा, अख्खा गावाला वाटा. बस त्याचा स्प्रे करत राहा. मावा, तुडतुडा, थ्रिप्स येणारे व्हायरस काहीच येत नाही. ही भेंडी तुम्हाला पाहतायत तुम्ही, एवढंच दाखवायचा प्रयत्न केला या व्हिडिओमधून. व्हिडिओ आवडला असेल, परत बोलतो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. एवढंच बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. नमस्कार.